मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
पोलीस विभागाच्या संयुक्त विद्यमाने मिरजेतील तिरंगा चौक येथे जनजागृतीचा उपक्रम नर्सिंग कॉलेजचा विद्यार्थी आणि विद्यार्थिनी केले सादर. भारती विद्यापीठ आणि पोलीस विभागाच्या संयुक्त विद्यमाने जनजागृतीचा उपक्रम मिरजेतील तिरंगा चौक येथे भारतीय विद्यापीठ नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी महिला अत्याचारविरोधी पथनाट्य सादर केले आणि या पथनाट्यामध्ये महिलांवर होणारे अत्याचार, महिलांकडे बघण्याचा पुरुषांचा दृष्टिकोन बदलण्याची गरज, पीडित मुलगी किंवा महिलेला तात्काळ न्याय मिळावा, महिला अत्याचाराच्या विरोधात कडक कायदे तयार व्हावेत आणि त्याचबरोबर महिला सुरक्षिततेसाठी उपाययोजना या विषयावर जनजागृती करण्यात आली. पथनाट्य पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी झाली होती आणि यावेळी पोलीस उपअधीक्षक प्रणिल गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, भारतीय विद्यापीठा नर्सिंग कॉलेजच्या डीन आणि प्रिन्सिपल निलिमा भोरे, अपर्णा काळी, सेक्रेटरी शिल्पा सताकर, मिल्खा देवर्स, निर्मला लोंढे उपस्थित होते. तर पथनाट्या स्मिता कुंभार, गीता ना सिद्धार्थ माने यांच्या समवेत अन्य विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता.
शेवटी एक निश्चित निर्णय घेण्यात आला. शेवटी झालं काय, एकतर मृत्यू तर शेवटी झालं एवढंच, एकतर मृत्यू नाहीतर त्या पीडितेची आत्महत्या, दुसरं काही नाही. मुलांना, पीडितेंना, कुटुंबाला, त्या समाजाला भेटली काय ती एक तडजोड.
दुसरं काही नाही झालं. लोक मेणबत्त्या घेऊन रोडवरती आले, आक्रोश केले, पण उपयोग काय झाला? काही नाही. कोण बदलणार हे सगळं? माणूस बोलतो कायदा बदलला पाहिजे. अरे कायदा हा बदलत आहे, तो त्याच्या अनुषंगाने बदलतो. त्यालाही काहीतरी प्रमाण असतात, काही प्रकार असतात. तो आपल्या बोलण्याने नाही बदलत, त्याला प्रत्येक वेळेस टाइम दिला पाहिजे. पोलीस लोक असतात ना, आपल्या सुरक्षिततेसाठी असतात, त्यांचेही काही प्रकार आहेत, त्यांनाही काही नियम आहेत. पण त्या गोष्टीसाठी फक्त कायदा बदलून चालत नाही. आपला समाज बदलणं खूप महत्वाचं आहे. आपलं आजूबाजूचं वातावरण बदलणं महत्वाचं आहे. आपल्या घरातले बदलणं, त्यांचा विचार बदलणं महत्वाचं आहे. दुसरं कोण असतो? जवळची लोक.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.